श्रीगोंदा शहरातील लेंडी नाला येथील गट क्रमांक एक हजार एकशे एकतीस मधील एक आणि दोन या गटातील जमिनीस देण्यात आलेली बिनशेती रद्द करण्याबाबत तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांनी आदेश दिलाय. भूसंपादित झालेल्या भूरेषेत असलेल्या लेंडी नाला पाझर तलावाच्या राजकीय व्यक्ती, व्यावसायिक व काही अधिकारी यांनी नियमांचं उल्लंघन करून ही जमीन संपादित करण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते टिळक भोस आणि सतीश बोरुडे यांनी केलाय. या मिळकतीमध्ये माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे, कल्याण डोंबिवलीचे माजी आयुक्त भाऊसाहेब दांगडे यांच्या मुलाच्या व सुनेच्या नावावर एक हजार एकशे चोवीस आणि एक हजार एकशे एकतीस या दोन्ही गटात जमीन असून एक हजार एकशे एकतीस गटाची जमीन शासनाने भूसंपादित केली आहे. या बड्या मंडळी विरोधात आम्ही ईडीकडे तक्रार करणार असून या तालुक्यात वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करून विकणारी टोळी देखील सक्रिय असून तिचा लवकरच पर्दाफाश करणार असल्याचं बोरुडे आणि भोस यांनी सांगितलंय. तर माजी नगराध्यक्ष पोटे यांनी झालेले आरोप फेटाळत सांगितलं की लेंडीनाला येथील एक हजार एकशे एकतीस गट नंबरमधील जे क्षेत्र आहे ते तीन टप्प्यात खरेदी केली असून अनेक वर्षांपासून आम्ही या सर्च केल्या, मात्र आम्हाला मूळ मालक व्यतिरिक्त कुठेही शासनाचं नाव निदर्शनास आलं नसून आम्ही मूळ मालक यांना पूर्ण क्षेत्राचे पैसे देऊन ती खरेदी केली आहे. मात्र काही जण याबाबत ती जमीन शासनाची आहे असा संभ्रम निर्माण करत आहेत. मात्र मागील काही वर्षांपूर्वी या क्षेत्रावर शासनाचा कमी जास्त पत्रक काजप चा फेर पडला तेव्हा आम्हाला याच अधिग्रहण पूर्वी झालं असल्याचं समजलंय. त्यानंतर आम्ही श्रीगोंदा न्यायालयात गेलो व त्यावर स्टे घेतला आणि सर्व शासकीय नियम पूर्ण करून ते क्षेत्र बिगर शेत जमीन केलं. मात्र सध्याला काही जणांनी तक्रार अर्ज सादर केले आणि तहसीलदार यांनी बिगर शेती जमीन एनए करता येणार नसल्याची ऑर्डर काढली. मात्र आम्ही त्याबाबत हायकोर्टमध्ये हे प्रकरण दिलं असून कोर्ट जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य राहील. मात्र काही जण जमीन लाटली म्हणून आमच्यावर आरोप करत आहेत. हे आरोप निष्क्रिय असून कोर्ट आदेश देईल तो आम्ही मान्य करू. मात्र जनतेमध्ये कुणीही आमच्याबद्दल दिशाभूल करू नये असं नगरसेवक मनोहर पोटे यांनी म्हटलंय.
अकराशे एकतीस गट नंबर मद मधील क्षेत्र खरेदी करत असताना दोन हजार सातपासनं तर आत्ता दोन हजार चोवीसपर्यंत आम्ही तीन टप्प्यामध्ये तिथली जमीन खरेदी केली. खरेदी करत असताना आम्ही सर्च घेतला. सर्च घेतल्यानंतर तीस चाळीस वर्षाच्या सर्चमध्ये मूळ मालकाव्यतिरिक्त तिथं शासनाचं कुठलंही नाव किंवा काही आमच्या निदर्शनास आलं नाही. त्यामुळं आम्ही ती खरेदी करत असताना पूर्ण क्षेत्राची खरेदी, जसं आमच्या नावावर आज सातबारावर पूर्ण क्षेत्र आहे, ते मूळ मालकाच्या नावावर पण ते क्षेत्र पूर्णपणे होतं. त्यांना पूर्ण क्षेत्राचे पैसे देऊन आम्ही पूर्ण क्षेत्राचा व्यवहार करून ती जमीन खरेदी केलेली आहे. असा काही प्रकार नाही की शासनाची जमीन लुटली वगैरे, असा काही प्रकार त्याच्यात संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु ती खरेदी करत खरेदीची जमीन आहे, तीन टप्प्यामध्ये खरेदी झालेली आहे. आणि तीन टप्प्यामध्ये खरेदी झाल्यानंतर जेव्हा गेल्या दोन तीन वर्षापूर्वी शासन कजप करण्याच्या कजपाचा फेर पाडला, त्यावेळेस आम्हाला कळलं की ह्याचं अधिग्रहण झालेलं आहे पूर्वी म्हणून. अशा प्रकारची माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्याच्या अगेन्स्ट या ठिकाणी श्रीगोंदा कोर्टामध्ये गेलो. श्रीगोंदा कोर्टामधनं त्या कजपच्या अगेन्स्ट आम्ही स्टे घेतला. कजपला स्टे घेतल्यानंतर ते क्षेत्र आमचं आमचं कमी न होता आमच्या नावावर तसंच पूर्णपणे राहिलं. त्यानंतर आम्ही ते क्षेत्र या ठिकाणी रितसर सर्व एन ओ सी घेऊन रितसर शासनाचा नजराणा, शासनाची फी सर्व भरून आम्ही ते येणे केलं. येणे केल्यानंतर या ठिकाणी मध्ये हा बातम्या वगैरे आल्यानंतर तक्रार भानगडी झाल्यानंतर या ठिकाणी येण्याची ऑर्डर विद्यमान तहसीलदार मॅडमने या ठिकाणी रद्द केलेली आहे. पण येण्याची ऑर्डर जी रद्द केली त्याच्या अगेन्स्ट बी आम्ही हाय औरंगाबाद हायकोर्टामध्ये गेलेलो आहोत. या क्षेत्र जे कजापा झालं याच्या अगेन्स्ट बी आम्ही औरंगाबाद हायकोर्टामध्ये गेलेलो आहोत. या ठिकाणी माझं म्हणणं एक आहे की आमचं जे मी आणि इतर काही जणांनी ज्यांनी सहकार्यांनी आम्ही सगळ्या सर्वांनी जी ती जमीन खरेदी केली ही पूर्ण व्यवहार ठरवून पूर्ण क्षेत्राचे पैसे देऊन खरेदी केलेली आहे. आणि आज शासन जर पन्नास टक्के क्षेत्र कमी करत असेल तर आम्ही त्याच्या अगेन्स्ट हायकोर्टात गे हायकोर्टात गेलेलो आहोत. ते क्षेत्र कमी करू नये त्याच्यासाठी लागणारे कागदपत्र जे मूळ मालकाला कुठल्याही प्रकारचा लाभ भेटलेला नाही त्याचा, त्यामुळं आम्ही हायकोर्टाला आमचं म्हणणं हायकोर्टापुढे हेच मानलं आहे की शासनाने ही कजाप करू नये. हायकोर्ट सर्व कागदपत्राची पाहणी करून उद्या जो निर्णय देईन तो आम्हाला शंभर टक्के मान्य राहील. परंतु आज असं चित्र निर्माण केलं जात आहे की बुवा ही जमीन लाटली वगैरे असं काय असा काय प्रकार लाटली वगैरे नाही. खाजगी मूळ मालकाच्या नावावर, खाजगी माणसाच्या नावावर होती. खाजगी माणसाकडून रीतसर व्यवहार करून आम्ही रीतसर व्यवहार ठरवून पूर्ण क्षेत्राचे पैसे देऊन खरेदी केलेली आहे. या ठिकाणी माझं सर्वांना सांगणं असं. दुसरा एक विषय त्या पुलासंदर्भात या ठिकाणी सांगितला जातो. तर जो पूल आपण लेंडी तलावावर केले, लेंडी तलावाचा प्रोजेक्ट सगळा सुशोभीकरणाचा प्रोजेक्ट आहे. लेंडी तलावाच्या आत जे सुशोभीकरण ते एक पाच सहा कोटीचं टेंडर मागं झालं, ते असंच हायकोर्टमध्ये काही व्यक्ती गेल्यामुळं त्याच्यावर स्टे बसला. त्यानंतर हे भराव्याच्या बाहेरचं जे सुशोभीकरण आहे यासाठी आपण पावणे दोन कोटी रुपये आणले की तिथलं पाणी, तिथला परिसर स्वच्छ व्हावा. आणि तो झाल्यानंतर दोन्ही बाजूनी सुशोभीकरण होणार आहे नाल्याच्या. नाल्याचं सुशोभीकरण दोन्ही बाजूनी झाली तर नाला क्रॉस करायला तुम्हाला कशाने जाणार तुम्ही, त्यासाठी तो पूल टाकलेला आहे. आणि उद्या भविष्यात बीड मुंबई हायवे जर झाला तर बीड मुंबई हायवे झाल्यानंतर जी तुमच्या स्टँडवरती स्टँड परिसरामध्ये जी गर्दी होणार आहे, उद्या जास्त ट्रॅफिक होणार आहे, ते ट्रॅफिक डायव्हर्ट करण्याचे ज्यांना श्रीगोंदा शहरामध्ये यायचं, शहरातील पूर्वेकडून येणाऱ्या लोकांना किंवा पूर्वेकडे बाहेर पडणाऱ्या लोकांना या ठिकाणी या रस्त्यावरून डायरेक्ट हायवे शहरातली स्टँडवरची गर्दी क्रॉस करून बाहेर पडता येईल. त्या दृष्टिकोनातून सुद्धा हा रस्ता उपयोगीचा आहे. आता ती जमीन मनोहर पोटे आणि त्यांचे सहकारी आहेत म्हणून त्याचं थोडंसं असं हे संभ्रम अवस्था किंवा वेगळ्या पद्धतीने जनतेपुढं मांडलं जातं आहे. परंतु माझी सर्वांना विनंती असेल की असा कुठलाही प्रकार लुबाडली लाटली वगैरे असा काही प्रकार नाही. आम्ही या सगळ्या गोष्टी हायकोर्टात, माननीय उच्च न्यायालयात, औरंगाबाद खंडपीठात नेलेल्या आहेत. त्या खंडपीठामध्ये जो निर्णय होईल तो आपण सर्वां सर्वजण मान्य करू आणि जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य राहील. त्यामुळं हे वेगळं काही नाही, हे प्रकरण सगळं हायकोर्टात आहे ना, कोर्ट आहे ना न्याय द्यायला. न्याय अन्याय जर कोणावर झाला असेल किंवा शा खरंच शासनाने जर पैसे दिले असते, शासनाची जर लुबाडली जात असेल तर कोर्ट काय आम्हाला जमीन देणार नाही, कोर्ट कजाबा करून घेईन ना. त्यामुळं माझी सर्वांना विनंती असे की याचं चुकून कोणाची बदनामी करण्याचं वगैरे असे काही प्रकार करू नयेत. या जमीन खरेदी केलेली याच्यात जवळजवळ पंधरा दहा पंधरा लोकांनी खरेदी केलेली, त्यामुळे ज्यांनी केली ते रितसर पैसे देऊन केलेली. त्यामुळे हायकोर्टात जो निर्णय लागेल तो सगळं सर्व आम्हाला त्या सातबारावरील जेवढे नाव आहेत ते सर्वांना लागू होणार आहे. त्यामुळं जो निर्णय होईल तो कोर्टात होऊ द्या. कृपा करून त्याच्या अगेन्स्ट ही बदनामी चर्चा ही आपण कुणी करू नये एवढी आपणामार्फत विनंती करतो. धन्यवाद.
श्रीगोंदा नगर परिषदेच्या हद्दीमध्ये अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी असलेल्या लेंडी नाला या परिसरातील जागा अकराशे दहा पब्लिक अकराशे एकतीस हा गट नंबर महाराष्ट्र सरकारच्या जलसंपदा विभागाने अधिग्रहित केलेला होता. या जागेचे जे काही पूर्वीचे मालक होते घोडके यांच्याकडून ही जमीन महाराष्ट्र सरकारच्या जलसंपदा विभागाकडे हस्तांतरित झाली होती आणि त्या जमिनीचा जो काही मोबदला आहे तो मोबदला देखील त्या काळी घोडकेंना मिळाला होता. तशा पद्धतीचे रीतसर कागदपत्र हे आज देखील महाराष्ट्र सरकारकडे उपलब्ध आहे. असं असताना देखील जी जमीन महाराष्ट्र सरकारने मोबदला देऊन अधिग्रहित केलेली आहे, जलसंपदा विभागाच्या मालकीची आहे, अशा जमिनीचं बेकायदेशीरपणे हस्तांतरण झालं आणि ती जमीन महाराष्ट्र राज्यातील अत्यंत प्रतिष्ठित असलेले I S अधिकारी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त भाऊसाहेब दांगडे यांचे चिरंजीव रोहित दांगडे आणि त्यांच्या सुनबाई प्राची दांगडे, श्रीगोंदा नगरपालिकेचे नगराध्यक्ष मनोहर पोटे आणि त्यांच्यासोबत इतर काही सहकारी अशा काही लोकांनी मिळून ती जमीन विकत घेतली. खरं तर जमिनीचा हा जो काही व्यवहार आहे तो व्यवहारच मुळात बेकायदेशीर आहे, कारण जमीन महाराष्ट्र सरकारची आहे, ही जमीन विकता येत नाही आणि तरी मात्र देखील या जमिनीची खरेदी झाली. या संबंधित लोकांनी ती जमीन विकत घेतली आणि जमीन विकत घेतल्याच्या नंतर या जमिनीचं येणेमध्ये रूपांतर झालं, म्हणजेच आकर्षक परवाना देखील या जमिनीचा मिळाला. खरं तर कोणत्याही जमिनीचं येणे होत असताना महाराष्ट्र सरकारचं पी डब्ल्यू डी विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, एम एस सी बी असेल, अशा अनेक विभागाच्या ना हरकत लागतात आणि प्रत्येक विभागाकडे त्या जमिनीची नोंद असणं महत्त्वाचं असतं. असं असताना देखील महसूल विभागाचे भूसंपादनचे उपजिल्हाधिकारी असतील, प्रांत असतील, तहसीलदार असतील अथवा मंडल अधिकारी, तलाठी, हे जे काही सर्व महसूलमधले अधिकारी आहेत यांनी कुणीच ही जमीन हस्तांतरित झालेली होती महाराष्ट्र सरकारकडं हा ही महत्त्वाची गोष्ट कुणीही पाहिली नाही. सगळ्यांनी जाणीवपूर्वक अर्थपूर्ण दृष्ट्या याच्याकडे डोळेझाकपणा केला आणि महाराष्ट्र सरकारची जमीन जी काही बेकायदेशीरपणे विकत घेण्यात आली होती या जमिनीचं पुन्हा आक्रोशक म्हणजे आक्रोशक म्हणजे येणेमध्ये रूपांतर करण्यात आलं. ही जी काही सगळी प्रक्रिया झाली, ही सगळीच्या सगळी प्रक्रिया बे बेकायदेशीर होती आणि म्हणून आम्ही याची तक्रार महसूल विभागाचे आयुक्त गमे साहेब यांच्याकडे केली होती. त्याचा परवा निकाल लागला आणि त्या निकालामध्ये या जमिनीचं जे काही येणेमध्ये रूपांतरण करण्यात आलं होतं ते रद्द करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्र सरकारने चौकशी समिती नेमली आणि प्रांतांच्याद्वारे प्रांतांनी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करत क्षितिजा वाघमारे ज्या तहसीलदार आहेत श्रीगोंदा तहसीलच्या, त्यांनी ते येणे रद्द करण्यात केलेलं आहे. मात्र फक्त येणे रद्द करून चालणार नाही. ही जी जमीन आहे ती महाराष्ट्र सरकारची जमीन आहे. ही जमीन सरकारने पुन्हा ताब्यात घ्यावी आणि येणे करण्यासाठी ज्या ज्या संबंधित अधिकाऱ्यांनी एन ओ सी दिल्या त्या सगळ्या विभागाचे अधिकारी, उपजिल्हाधिकारी, प्रांत असतील, तहसीलदार असतील, अगदी मंडल अधिकारी आणि तलाट्यांपर्यंत ज्या ज्या लोकांनी येणे करण्यामध्ये आरोग्य विभाग, M S C B, P W D, नगरपालिका अशा सगळ्या विभागांनी मिळून आणि महसूल विभागाने मिळून अर्थपूर्णदृष्ट्या भ्रष्टाचार करून, आर्थिक भ्रष्टाचार करून ही जमीन बेकायदेशीरपणे रूपांतर हस्तांतरित केली होती आणि तिचं रूपांतर येणेमध्ये केलेलं होतं. त्यामुळे ही जी प्रक्रिया आहे ही सगळी फसवणुकीची प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये स्पष्टपणे महाराष्ट्र सरकारची फसवणूक झालेली आहे सिद्ध होते. आणि म्हणून आमची मागणी आहे की संबंधित सर्व अधिकारी यांच्यावरती तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजेत. त्याचबरोबर या जमिनीचे जे खरे मालक आहेत, ही जमीन खरं तर करोडो रुपयांची जमीन आहे आणि आमचा स्पष्ट आरोप आहे की या जमिनीमधले सगळ्यात प्रमुख मालक जे आहेत म्हणजे ते म्हणजे रोहित भाऊसाहेब दांगडे आणि सौभाग्यवती प्राची रोहित दांगडे यांच्यावरती तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि ज्यांची कोणाची ही प्रॉपर्टी ही बेनामी प्रॉपर्टी आहे, खरं तर महाराष्ट्र राज्यातील महसूल विभागामध्ये काम करणारे उपजिल्हाधिकारी म्हणून, कल्याण डोंबिवलीचे महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून सध्या पेट्रोकेमिकल विभाग महामंडळाकडे संचालक म्हणून जे काही भाऊसाहेब दांगडे साहेब काम करतात त्यांच्या सगळ्या आशीर्वादाने हे बेकायदेशीरपणे कृत्य महसूल विभागाने केलेलं आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. कारण त्यांचा चिरंजीव आणि त्यांच्या सुनेच्या नावावर यातली महत्त्वाची जमीन आहे आणि म्हणून या जमिनीचे सगळे मालक आहेत त्या मालकांच्या प्रॉपर्टीची चौकशी झाली पाहिजे. श्रीगोंदा तालुक्यामध्ये अशाच पद्धतीच्या देवस्थानच्या काही जमिनी, वर्ग दोनच्या काही जमिनी, या जमिनींचं महाराष्ट्र सरकारच्या जमिनींचं बेकायदेशीरपणे हस्तांतरण झालेलं आहे का याचा देखील महसूल विभागाने शोध घेतला पाहिजे. याची ही अशी आमची आग्रही मागणी असेल. आणि जर लवकरात लवकर हा सगळ्या भू भूखंडाचा जो काही गैरकारभार या अधिकाऱ्यांनी मिळून केलेला आहे त्याच्या बाबतीत जर सरकारकडून योग्य कालावधीमध्ये उचित कारवाई नाही झाली तर मग मात्र आम्हाला आझाद मैदानावरती आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो.